एमआयडीसी निवास भागात नळाला गढूळ पाणी येत असल्याने नागरिक संतापले. डोंबिवली एमआयडीसी निवासी भागातील मॉडेल कॉलेज परिसरातील काही इमारतीच्या नळाला आणि स्वर्गीय आनंद दिघे उद्यानातील नळाला गढूळ पाणी येत असल्याने नागरिक संतापले आहेत. नागरिकांनी एमआयडीसी कार्यालयात याबाबत फोन करून तक्रारी केल्यानंतर पाणी पुरवठा विभागाने दुरुस्ती करून पाणी पुरवठा सुरळीत करण्यात देखील आले. तसेच गढूळ पाणी येत असल्याचे पाहून नागरिकांनी हे पाणी बाटलीत घेऊन ते एमआयडीसी पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना देखील दाखवले असून लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊ शकते असे नागरिकांनी अधिकाऱ्यांना सांगितल्यावर याचे गांभीर्य ओळखून तात्काळ सदर ठिकाणाची दुरुस्ती देखील केली. एमआयडीसी भागात रस्त्याचे काँक्रिटीकरणचे काम चालू असताना अनेक ठिकाणी पाण्याच्या पाईपलाईन फुटण्याची घटना देखील घडत आहे. काही वेळा जमिनीच्या अंतर्गत भागात पाईपलाईन फुटली असता ती समजून येत नाही, त्यामुळे त्याची दुरुस्ती देखील होत नाही. त्यातूनच कदाचित माती आणि गटराचे पाणी पाईपलाईनमध्ये जाऊन पाणी गढूळ होण्याची शक्यता असते असे येथील रहिवाशांनी देखील सांगितले.